नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipeमध्ये. तर आज आखाड चालू आहे, तर आज मी तुम्हाला छान अशी कापण्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर खाण्यासाठी तेवढी टेस्टी व छान अशी लागते व साधं सोप्या पद्धतीमध्ये मी दाखवणार आहे. तर चला तर मग रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी गूळ हा घेतलेला आहे. तर एक वाटी गूळ घेतल्यानंतर एक वाटीच मी इथे पाणी घेतलेलं आहे व हे छान असं आपण विरघळण्यासाठी ठेवायचं. तुम्हाला जर गरम पाणी करून त्यामध्ये गूळ वितळून घ्यायचं असेल तर तसंही चालू शकतं, पण पाणी वापरताना कोमट वापरायचं. त्यानंतर इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ व अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ व बारीक करून घेतलेली जी बडीशेप आहे तर ती टाकलेली आहे. बडीशेपमुळे आपल्या कापण्यांना खूप छान अशी टेस्ट येते, तर नक्की आवर्जून वापरा. छान असं आता मिक्स करून घ्यायचं व जे आपण जे गुळाचं पाणी बनवलेलं होतं तर ते घेऊन थोडं थोडं घेऊन यामध्ये मिक्स करत छान असा घट्टसर असा गोळा करून घ्यायचा. खूप पातळही करायचा नाही, नाहीतर मग आपल्या ज्या कापण्या आहेत तर त्या कडक होतात. तर पहा अशा प्रकारे मी छान असा मिक्स केलेला आहे. तुम्ही या आखाडामध्ये या कापण्या केल्यात की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगावं. केल्या नसतील तर नक्कीच ही रेसिपी पाहून करा, खूप छान अशी होते. तर एक गोळा घेऊन छान असा लाटून घ्यायचा. तर आपण घट्टसर असं पीठ मळल्यामुळे अजिबात आपल्याला लाटण्यासाठी पीठ घ्यायची गरज नाही. तर गोळा मळताना घट्टसर असा मळायचा. तर आपण चपातीप्रमाणे आता लाटून घेणार आहोत. तर खूप जाडही ठेवायचे नाही व खूप पातळही करायचे नाही. तर पहा अशा प्रकारे मध्यम साईजमध्ये ठेवायचे, म्हणजे आपल्या कापण्या छान अशा मऊसूत अशा होतात. त्यानंतर वरून छान अशी खसखस लावून घ्यायची. दोन्ही साईडने मी ते खसखस लावून घेणार आहे. खसखस टाकल्यानंतर थोडंसं बेलण्याच्या साहाय्याने ते पिठामध्ये बसवून घ्यायचे, म्हणजे तेलामध्ये जास्त निसटत नाही. तर मागच्या साईडनेही मी आता खसखस लावून घेणार आहे. तर दोन्ही साईडने लावून घेतल्यानंतर पुन्हा बेलण्याच्या साहाय्याने ते खसखस आतमध्ये बसवून घेते व तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते कापण्या बारीक मोठ्या साईजमध्ये कट करू शकता. तर पहा अशा प्रकारे मी आता कट करून घेणार आहे. तर आखाड चालू आहे, तर नक्कीच हे गरमागरम कापण्या तुम्ही करून पहा व रेसिपी माझी कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी ते सर्व कट करून घेतलेले आहेत. तर चला तर मग आता आपण तळायला घेऊया. तर कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर तेल कसं तापवायचं तेही सांगते. तर अशा प्रकारे गोळा टाकल्यानंतर तो छान असा पटकन वर येईल. तर आपल्या एक एक करून कापण्या टाकून द्यायच्या. तर खूप जास्तही फास्ट गॅसवरती तळायच्या नाही, तर मध्यम गॅसवरती छान अशा कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर पहा कशा प्रकारे छान अशा तळत आहेत व एकदम फुगलेल्या आहेत व मऊसूत अशा होतात. तर खूप जास्त पातळ करायच्या नाहीत, पातळ केल्या तरीही आपल्या कापण्या कडक होतात. तर मध्यम ठेवून तळून घ्यायच्या. तर एक नाही कापणी आहे तर ती छान अशी फुगलेली आहे. कलर चेंज झाला की कापण्या काढून घ्यायच्या व गरमागरम आस्वाद घ्यायचा. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा व चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.